नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अमित शहानी शब्द पाळला नाही, अपमानित केलं, फसवणूक झाल्याची एकनाथ शिंदेंची भावना. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुख्यमंत्रीपद न मिळाल्याने एकनाथ शिंदे हे प्रचंड नाराज आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी निवडणुकीनंतरही म्हणजेच दोन हजार चोवीस नंतरही मुख्यमंत्री तुम्हालाच करण्यात येईल असा शब्द दिला होता, मात्र त्यांनी तो शब्द पाळला नाही. आपली फसवणूक झाली आहे अशी शिंदेंची भावना आहे. अपमानित केल्याच्या दुःखातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडायला तयार नाहीत. त्यामुळेच दुःखाचा कडेलोट झाल्यानंतर ते आपल्या सातारा जिल्ह्यातील दरेगावी जातात असा खळबळजनक गौप्यस्फोट खासदार संजय राऊत यांनी आपला सामनाच्या रोखठोकमधून केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सामनातील रोखठोक सदरातून प्रचंड मोठे गौप्यस्फोट केले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. प्रचंड मोठ्या बहुमताने महायुती सरकार सत्तेवर आले, मात्र फडणवीस हे शिंदे यांच्यातील वि विसंवादामुळे बहुमत असूनही राज्य अस्थिर आहेत असा दावा देखील राऊतांनी केला आहे. विधानसभेच्या निवडणुका तुमच्याच नेतृत्वाखाली लढवण्यात येतील, तसेच दोन हजार चोवीसच्या निकालानंतरही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्हीच असाल असा काही काळजी करू नका, निवडणुकीत खर्च करा असा शब्द केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी दिला होता. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी विधानसभेच्या निवडणुकीत प्रचंड पैसा टाकला आहे, पण मुख्यमंत्रीपदाचा दिलेला शब्द अमित शहानी पाळला नाहीत. आपली फसवणूक झाली अशी भावना शिंदे यांची झालेली आहे असाही खुलासा एका आमदारांनी केला आहे असे संजय राऊत यांनी रोखठोकमध्ये नमूद केले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, एकनाथ शिंदेंची खरोखरच भाजपकडून फसवणूक झाली आहेत का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.